हाय नमस्कार आमच्या भावांना आणि बहिणींना.
15 रुपये. श्रीराम धमाका सेल, श्रीराम धमाका सेल.
काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? तर चला सकाळ सकाळ आज तुमची योगिता खरेदी करायला आली बरं का.
कोणतीही एक वस्तू घ्या फक्त 15 रुपये. दोन वस्तू 30 रुपये तीन वस्तू 45 रुपये मध्ये आणि चार वस्तू फक्त 60 रुपये मध्ये.
इथं आपल्या इथं सील आलेलं आहे, काय पण घ्या 15 रुपयाला. श्रीराम बाजार, श्रीराम बाजार. तर आता आईनं काय घेतलंय बघू, आई काय घेतलंय?
म्हणजे कुठलीही वस्तू घ्या, एक वस्तू 15 रुपये.
आरसा पण ते आधी 15ला म्हणले ना, आता 30ला म्हणतात.
पेनचा सेट घ्या, टोपली घ्या, पेनचा सेट घ्या, टोपली घ्या, चाळणी घ्या, स्टीलची चाळणी घ्या, सुपली घ्या, सूप घ्या, पत्र्याचा गल्ला घ्या, फायबरचा गल्ला घ्या, कोणतीही वस्तू फक्त 15 रुपये, 15 रुपये, 15 रुपये.
हो का, आरसा घेतलेला आहे आईनं. तर काय काय शॉपिंग करायची तुम्हाला दाखवतेस मी. बघा सगळं गल्ल पण आहे इथं, पत्र्याचा गल्ला, फायबरचा गल्ला, पण आता पैसेच नाहीत एवढं टाकायला गल्ल्यामध्ये आपल्याला.
ताईमाई, अक्का, मावशी, मामा, तात्या, जरा इकडे लक्ष द्या, जरा आवाजाकडे लक्ष द्या आणि आवाजाच्या दिशेने या. कुठलीही वस्तू घ्या फक्त 15 रुपये. श्रीराम धमाका सेल, श्रीराम धमाका सेल. स्टील ग्लास घ्या, पावडर डबा, ग्लास, आरसा, साबण बॉक्स, कंगवा, स्टीलचा चहाचा कप, मसाला डबा, लहान मुलांचा जेवणाचा डबा.
पाण्याच्या बाटल्या हे सगळं आहे. थांबा बरं का, इथं बऱ्याच लेडीज घेत आहेत त्या. तुम्हाला दाखवते काय काय आहे तर पुढं घ्यायच्या टायमाला मी.
श्रीराम धमाका सेल खास आपल्यासाठी घेऊन येत आहे. कोणतीही वस्तू 40 रुपये मध्ये आणि चार वस्तू फक्त 60 रुपये मध्ये. म्हणजे कुठलीही वस्तू घ्या, एक वस्तू 15 रुपये. पेनचा सेट घ्या, टोपली घ्या, पेनचा सेट घ्या,
झाड लावाय
चिमटा द्या,
टोपली घ्या, चाळणी घ्या,
मम्मी, झाड लावाय का?
चिमटा द्या, चांगल्या बघून द्या बरं का.
स्टीलची चाळणी घ्या, सुपली घ्या, सूप घ्या, पत्र्याचा गल्ला घ्या, फायबरचा गल्ला घ्या,
मम्मी, झाड लावाय.
कुठले देऊ?
कोणतीही वस्तू फक्त 15 रुपये, 15 रुपये, 15
ते का?
खाली आहे
रुपये.
ती काय आहे असलं?
का? ह्याला होला पाडावे लागतात ना हो?
ताईमाई, अक्का, मावशी, मामा, तात्या, जरा इकडे लक्ष द्या, जरा आवाजाकडे लक्ष द्या आणि आवाजाच्या दिशेने या.
ब्रश अडकवायचा आहे.
कुठलीही वस्तू घ्या फक्त 15 रुपये.
मम्मी, चांगलं आहे का?
श्रीराम धमाका सेल, श्रीराम धमाका सेल.
काय चांगलं आहे.
स्टील ग्लास घ्या, पावडर डबा, ग्लास, आरसा, साबण बॉक्स, कंगवा, स्टीलचा चहाचा कप, मसाला डबा, लहान मुलांचा
तो काय 20 रुपये तुझं राहिलं. किती आपलं बाजूला
हे कितीला?
जेवणाचा डबा. श्रीराम धमाका सेल खास आपल्यासाठी घेऊन येत आहे.
बरेच खरेदी करणार आहे मी.
कोणतीही वस्तू फक्त 15 रुपये. खास आपल्या यात्रेमध्ये, आपल्या जत्रेमध्ये, आपल्या बाजारासाठी कोणतीही वस्तू फक्त 15 रुपये.
दोन द्या मला, दोन.
स्टीलचं फुलपात्र, दाढी करायचा ब्रश, धारणी चिमटा, उलतण, हंड्याचं स्टँड, पाण्याची बाटली, कपडे धुण्याचा ब्रश, दात घासण्याचा ब्रश, ब्रश ठेवायचे स्टँड सुद्धा.
आरसा मोठा द्या की राव. हा मग द्या की मग.
कुठलीही वस्तू घ्या फक्त 15 रुपये दादानो, फक्त 15 रुपये, फक्त 15 रुपये.
एवढस ते तोंड तरी नको आहे दिसाय, आधीच तर गडगेवाने तोंड आहे.
हांडा ठेवायचं स्टँड कोणचं आहे?
दुसरा द्या, दुसरा पहिला बघितलं.
महागाईच्या काळात स्वस्ताईची कमाल, महागाईच्या काळात स्वस्ताईची कमाल. ताईमाई, अक्का, या इकडे पहा धमाल, फक्त 15 रुपये.
चांगला आहे ना, चांगला बघून दे. तर भावा बहिणींनो ही काय बी घ्या 15 रुपयाला आहे बरं का.
श्रीराम धमाका सेल आणि याच्यामध्ये कुठलीही वस्तू फक्त 15 रुपयाला मिळते.
पण ह्यात बऱ्याच काय अशा मोठ्या वस्तू आहेत ना, ती महाग पण आहेत, म्हणजे पैसे वाढवून आहेत त्यांना बी परवडलं पाहिजे.
कुठलीही वस्तू घ्या फक्त 15 रुपये, 15 रुपये, 15 रुपये. महागाईच्या काळात स्वस्ताईची कमाल, महागाईच्या काळात स्वस्ताईची कमाल.
आता तुमच्या योग्यताने जी जरूरत म्हणा हेच घेतलेलं आहे, जास्त काय शॉपिंग नाही केलेली मी.
कोणतीही वस्तू घ्या फक्त 15 रुपये.
तुला ते चिमुतायला कानातलं कशाला?
चमचा स्टँड, गॅस पेटवायचा लायटर, चाकू, कपडे अडकवायचं स्टँड,
आता इकडे लावलेल्या ते बादल्या बिदल्या बघा.
चिमुतायला त्या कानातलं
पाण्याचा मग, बादली, लसूण टोकरी, कंपास, झाडासाठी कुंडी, कोणतीही वस्तू घ्या.
ए, पडू दे की तिकडं का मला पैसे घालवा लावतोय.
मामा, तात्या, जरा इकडे लक्ष द्या, जरा आवाजाकडे लक्ष द्या आणि आवाजाच्या दिशेने या.
तर हो काही कुठला आहे हो तुम्ही दादा? कुठले आहे तुम्ही?
कुठलीही वस्तू घ्या, फक्त 15 रुपये.
अंतुर्णे.
श्रीराम धमाका सेल, श्रीराम धमाका सेल.
अंतुर्ण्याचे दादा येते ही. तर ह्यांचं टमटम मध्ये सेल आहे.
स्टील ग्लास घ्या, पावडर डबा, ग्लास, आरसा, साबण बॉक्स, कंगवा, स्टीलचा चहाचा कप, मसाला डबा, लहान मुलांचा जेवणाचा डबा.
तर पोटासाठी करावंच लागतं भावा बहिणीनं प्रत्येकाला, बरोबर आहे का नाही? तर मस्तपैकी सेल आलेला आहे आपल्या इथं दारात. तर आपण घेतलेलं आहे थोडस जी जरूरत म्हणून.
श्रीराम धमाका सेल खास आपल्यासाठी घेऊन येत आहे.
इथं कालवाले आहे बरं का.
कोणतीही वस्तू फक्त 15 रुपये.
हो का?
खास आपल्या यात्रेमध्ये, आपल्या जत्रेमध्ये, आपल्या बाजारासाठी कोणतीही वस्तू फक्त 15 रुपये.
तर मी काय काय घेतलं हे तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओ मध्ये दाखवणार, पण जे आता शॉपिंग करते हे तुम्हाला मी दाखवते.
स्टीलचं फुलपात्र, दाढी करायचा ब्रश, धारणी चिमटा, उलतण, हंड्याचं स्टँड, पाण्याची बाटली, कपडे धुण्याचा ब्रश, दात घासण्याचा ब्रश, ब्रश ठेवायचे स्टँड सुद्धा.
म्हणजे घरी बसल्या शॉपिंग आहे. भरपूर आहे, कानातले इथं, आरसा आहे, बादले इथं, कप आहे इथं स्टीलचं, अजून बरंच काय सामान आहे, चहाची गाळण आहे.
कुठलीही वस्तू घ्या, फक्त 15 रुपये दादा, फक्त 15 रुपये, फक्त 15 रुपये.
अहो, काही काय पण ठेवायला बरं आहे.
महागाईच्या काळात स्वस्ताईची कमाल, महागाईच्या काळात स्वस्ताईची कमाल.
हो काय ह्याला टोपण नाही का?
ताईमाई अक्का या इकडे पहा धमा, फक्त 15 रुपये.
टोपणचे असे बास्केट नाहीत का? नाही मोठ्या नाही करत नाही आणि जास्त मोठा व्हिडिओ पण बनवत नाही, पण जी काय मी शॉपिंग केलेलं आहे नक्की तुम्हाला मी पुढल्या व्हिडिओ मध्ये दाखवणार आहे.
कुठलीही वस्तू श्रीराम धमाका सेल. कोणतीही वस्तू फक्त 15 रुपये, फक्त 15 रुपये, फक्त 15 रुपये.
हा मेन आम्हाला हे सुपडी आहे का?
सेल सेल सेल, श्रीराम धमाका सेल.
सुपडी सुपडी घ्यायची भावा बहिणींना आपल्याला, कचरा भरायची सुपडी, कचरा भरायची सुपडी आम्हाला घ्यायची खरं तर, कारण किती आपलं नवीन जे घर आहे ना त्यामधनं कचरा बाहेर काय येत नाही एवढा.
कोणतीही वस्तू घ्या, फक्त 15 रुपये. ताईमाई अक्का जरा इकडे लक्ष द्या. अहो नाना, काका, आबा, तात्या, जरा इकडे बघा, इकडे बघा. कुठलीही वस्तू घ्या, फक्त 15 रुपये, फक्त 15 रुपये, फक्त 15 रुपये.
पण चला मी तुम्हाला आता काय काय घेतलं हे तुम्हाला मी पुढल्या व्हिडिओमध्ये दाखवते. तर सगळ्यांनी आपापली काळजी घ्या.
आपल्या बाजारामध्ये, आपल्या जत्रेमध्ये, आपल्या यात्रेमध्ये खास आपल्या सोयी.
बाय बाय सगळ्या भाऊ बहिणींना, बाय बाय.